हे जन्मभूमि भारत, हे कर्म भारत, वंदनीय भारत,
हा हिंदुस्थान आहे, हिंदूंचा देश, आपली मातृभूमी आणि पुण्यभूमी.
अभिनंदनीय भारत, जीवन सुमन चढ़ाकर आराधना करेंगे तेरी जन्म जन्म भर हम.
हिंदू म्हणजे कोण? तर या देशावर ज्यांचं प्रेम आहे, ज्यांना या देशाचं भलं व्हावंसं वाटतं आणि त्यात स्वतःचा सहभाग असावा असं वाटतं, ते हिंदू. मग त्यांची पूजा पद्धती कोणती का असेना, अशा हिंदू समाजाला संघटित करून त्याला शक्तिशाली बनवण्याच्या उद्देशानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली.
डॉक्टर हेडगेवारांनी हा विचार केला नाही की एवढा मोठा हिंदू समाज इतक्या भेजांनी कुजलेला, इतक्या स्वार्थांनी नाडलेला आणि दोन हजार वर्षाचं आत्मविस्मरण असलेला, याला संघटित करणं अशक्य गोष्ट आहे सगळेच म्हणतात. आणि आपल्याजवळ काहीच नाही, प्रसिद्धी नाही, प्रसिद्धीचं साधनही नाही, सत्ता नाही, पैसा नाही, कार्यकर्तेही नाहीत. आणि जो विचार आपण करतो त्याला पूर्ण विरोध आहे सगळ्या समाजात. तर हे काही आपल्याच्यानी होणारं काम नाही असा त्यांनी विचार केला नाही. त्यांनी विचार केला की हे आपलं कर्तव्य आहे, हे हे आपल्याला केलंच पाहिजे. स्वतःचं काय होतं याच्याकडे दुर्लक्ष करून हेच काम पहिल्यांदा केलं पाहिजे. ते होईल न होईल हे ज्याच्या हाती आहे तो जाणो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाम का जो संगठन है वो करता क्या है? वो व्यक्ति निर्माण का काम करता है. क्योंकि समाज के आचरण में कई प्रकार का परिवर्तन आज भी हम चाहते हैं. हमको भेदमुक्त समाज चाहिए, समतायुक्त समाज चाहिए, शोषण मुक्त समाज चाहिए, स्वार्थ भी जाना चाहिए. लेकिन ये जाना चाहिए कह के होगा नहीं. समाज का आचरण उदाहरणों की उपस्थिति में बदलता है. आदर्श हमारे यहाँ है, महापुरुषों की कोई कमी नहीं है, देश के लिए सर्वस्व न्योछावर करने वाले.